नमस्कार मंडळी, चला पाहूया कोयना खोऱ्यातील समृद्धी. कोयना खोऱ्यातील जंगलात अनेक ठिकाणी राहण्याची व्यवस्था आहे. पंधराशेपासून ते चार हजारापर्यंत खाजगी लॉजिंग उपलब्ध आहेत. त्या घनदाट जंगलात वास्तव्य म्हणजे अनेक दुर्मिळ पशुपक्ष्यांचे दर्शन. खारुताई, बुलबुल, इतर छोटे पक्षी अगदी रूमपर्यंत येत असतात आणि तेथून दिसणारा सूर्योदय खूपच सुंदर आणि विलोभनीय दिसतो. जणू सूर्यदेव आपल्या रथासह कोयना जलसागरात स्नान करण्यासाठी उतरले आहेत. तांबूस सोनेरी किरणांचा पाण्यातील कवडसा पाहणे म्हणजे एक अनमोल नजराणाच. ढगांची भरपूर रेलचेल होती, पण नशिबाने हे दृश्य आमच्या नजरेस पडले होते. ते दृश्य मनाच्या पटलावर कोरून घेतले आणि आम्ही कोयना बॅकवॉटर परिसरात भटकंतीसाठी बाहेर पडलो. तेथून जवळच असलेला कोयना व्याघ्र प्रकल्पातील नवजा येथील ओझर्डे धबधबा म्हणजे पर्यटकांसाठी एक अनमोल खजिनाच. खूप घनदाट जंगलातून ट्रॅक करीत धबधब्यापर्यंत जावे लागते. धबधब्यापर्यंत जाता जाता रस्त्याने छोट्या मोठ्या असंख्य धबधब्यांचे दर्शन होत राहते. ओझर्डे धबधब्याच्या पाण्याच्या प्रवाहाच्या सोबतच हा ट्रॅक करावा लागतो. त्यामुळे धबधब्याचा आवाज आपल्या कानावर पडत राहतो. धबधब्यात कोणी उतरून अपघात होऊ नये म्हणून वन खात्याने जागोजागी पाईपचे ग्रिल केलेले दिसून येते आणि दगडी पायऱ्यांची व्यवस्था देखील केलेली आहे. धबधब्याचा प्रवेश जणू आकाशातून धरतीकडे होत आहे असेच वाटते. त्याचे सुंदर आणि मनमोहक दृश्य मनाला मोहिनी घालते. त्याच्या आजूबाजूच्या काळ्या पाषाण काड्यातून कोसळणाऱ्या छोट्या छोट्या पांढऱ्या जलधारांच्या रांगा आपल्या नजरेस पडतात. धबधबा पाहून झाला आणि आम्ही पुढे टनेलच्या दिशेने रवाना झालो. हा टनेल सातारा जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा यांची शीव आहे. टनेलवरून वाहणारे धबधब्यांचे पाणी आणि आजूबाजूला रमणीय निसर्ग गूढ आणि रहस्यमय वाटतो. वन खात्याच्या परवानगीनेच या ठिकाणी जाता येते. टनेल पास करून पुढे रत्नागिरी जिल्ह्यात प्रवेश होतो आणि चिपळूण कुंभार्ली घाटाचे देखणे सौंदर्य अनुभवता येते. रिमझिम पावसाची बरसात आणि धुक्यामुळे आकाश जमिनीवर आल्याचा भास होतो. अनेक छोटे छोटे धबधबे, घनदाट जंगल, सह्याद्रीचे विशाल खोरे म्हणजे पर्यटकांचे आवडते ठिकाण. निसर्गाचे हे अवर्णनीय सौंदर्य पाहून परत आम्ही माघारी फिरलो. कोयना खोऱ्यातील बॅकवॉटरचा परिसर म्हणजे स्वर्गापेक्षा कमी नाही. विशाल पसरलेले कोयना जलाशयाचे पात्र आणि आजूबाजूला वनराईने सजलेला सह्याद्री, त्यातून वाहणारे छोटे मोठे धबधबे म्हणजे निसर्गाला लाभलेले वरदानच आहे. कोयना बॅकवॉटरचा जलाशयालगतचा राहण्यासाठीच कॉटेज उपलब्ध आहेत. अगदी पार्किंग केलेल्या गाड्यापर्यंत पाणी येते.
त्यामुळे हे दृश्य शब्दात वर्णन करण्यापेक्षा अनुभवानेच अनुभवणेच योग्य ठरते. येथे राहणे म्हणजे जलाशयातच राहत असल्याचा भास होतो. तेथून जलाशयाचा विस्तीर्ण परिसर न्याहाळता येतो. व्हेज नॉनव्हेज जेवणाची सोय या ठिकाणी उपलब्ध आहे. एक दोन दिवसांचा ट्रीपसाठी सुंदर असे हे ठिकाण आहे. या परिसरात फिरताना जळवांचा सामना करावा लागतो, त्यामुळे स्पोर्ट्स शूज घालूनच फिरणे योग्य ठरते. कधी योग आला तर या परिसराला अवश्य भेट द्या.